की ते विलाजाने आले का नाही विलाजाने का राष्ट्रवादीमध्ये आले, पण वळसे पाटलाला निवडणुकीमध्ये सुकर व्हावं याकरता ज्यांना या तालुक्याने या भागानं नाकारलं त्या आढळराव दादांना तुम्ही पक्षामध्ये घेतलं. आमचं तर हार्डवेअर आहे, अजूनही त्यांनी काही केसेस आमच्या मागे घेतले नाही. तुम्ही आमच्या घरी आलात, मी कार्यकर्त्यांना बोलवलं, ज्यांची मानसिकता नव्हती त्यांची मानसिकता तयार केली. त्या आढळराव दादांना आम्ही या तालुक्यामधनं जीवाचं रान केलं. त्यांचा उपयोग मला झाला का? एकदा तरी ते माझ्या तालुक्यात आले का? वळसे पाटलांच्या करता गावागावामध्ये फिरले, त्यांनी उपकाराची जाणीव ठेवली का? परवा मी ज्यावेळेला अपयश आल्यानंतर दादांना भेटायला गेलो, तुम्ही आढळरावांना शेजारी घेऊन बसतात, याचा अर्थ तुम्हाला आढळरावांची गरज आहे, दिलीप मोहितेची नाही का? याचंही उत्तर आम्हाला या निमित्तानं मिळालं पाहिजे. काय केलं आढळरावांनी? अपयश आल्यानंतर परत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे गेले, परत त्यांचं म्हाडाचं पद आणलं. 5 वर्ष खासदार असताना सुद्धा तुम्ही त्याला संरक्षण त्या ठिकाणी दिलं. ही वस्तुस्थिती आहे की नाही? ज्या पोखरकरनं सभापतीच्या कालखंडामध्ये इथं अंकुश राक्षे साक्षीला आहे, हे आहे, ज्या ठिकाणी राहिले तिथं हल्ला केला, तिथं रिव्हॉल्व्हरला गोळ्या झाडल्या, मारहाणी केल्या, सगळ्या गोष्टी केल्या, त्याला तुम्ही संरक्षण दिलं की नाही? मग त्या पोखरकरनी काम केलं का? आणि केलं नाही तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना विचारलं का शिंदेनी? मग ते युती केली तर ती कुणाच्या फायद्याकरता झाली, आमच्या झाली का?